नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना समृद्ध बनवण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाचे प्रयत्न. DBTच्या माध्यमातून शेतमजुरांना लाभ मिळण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करणार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. भीमा कृषी प्रदर्शनाला प्रारंभ. दहावीच्या वार्षिक परीक्षेला प्रारंभ. Kolhapur जिल्ह्यातील 977 शाळांमधील 54,810 विद्यार्थ्यांनी दिला पहिला पेपर. स्वतःची अकार्यक्षमता झाकण्यासाठी माजी गृहराज्यमंत्र्यांकडून शेतकऱ्याची दिशाभूल. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे आमदार सतेज पाटील यांच्यावर शिवसेना शिंदे गटाचा पलटवार. कळंबा इथं बनावट नोटा छापण्याचं परदेशी मशीन आणि नोटा सापडल्यानं खळबळ. करवीर पोलिसांनी अटक केलेल्या दोघांना 25 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. आणि नागरिका स्पिनिंग मिल प्रशासनानं अचानक कंपनीला ठोकलं टाळं. 30 वर्षापासून काम करणारे कर्मचारी वाऱ्यावर. मिल प्रशासनाच्या एकतर्फी निर्णयाविरोधात कामगार एकवटले.